नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण बँक ऑफ इंडिया मुंबई येथे भरती निघालेली आहे, त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे डेली बेसिसवर अपडेट येत राहतात, ते आपल्या चॅनलवर तुम्हाला लगेच मिळून जात जाईल आणि तुमच्यापर्यंतही नोटिफिकेशन लगेचच पोहोचून जात जाईल. तर चला तर मग पाहूया काय आहे ही भरती, किती जागा आहेत, अर्ज कशा प्रकारे करायचा, last date काय आहे, सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बँक ऑफ इंडिया, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये BOI असेही म्हणून ओळखले जाते, यामध्ये विविध पदासाठी भरतीची जाहिरात आलेली आहे. बँकिंग क्षेत्रात जर नोकरी मिळवायची असेल तर ही सुवर्ण संधी आहे. एकूण इथे 180 पदे भरली जाणार आहे. विविध पदासाठी ही भरती जाहिरात आलेली आहे आणि विविध पदाच्या अकॉर्डिंग वेगवेगळे तिथे मासिक वेतनही तुम्हाला मिळणार आहे. पदाच्या अर्हतेनुसार पदानुसार शैक्षणिक पात्रता असणार आहे. मानधन तुम्हाला 64,820, 64,820 रुपये एवढे असणार आहे. तर अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने असणार आहे आणि अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा किती लागणार आहे, तर जास्तीत जास्त 40 वर्ष आणि कमीत कमी 23 वर्ष अशी वयोमर्यादा असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकतात. आणि ही परमनंट स्वरूपाची भरती आहे, कायम स्वरूपाची भरती आहे. ही कुठलीही टेम्पररी भरती नाही किंवा अप्रेंटिसशिप नाही आहे. पदाचे नाव आहे ऑफिसर स्केल फोर्थ. यासाठी पात्रता काय लागणार आहे, तर उमेदवाराकडे BSc, BTech, BE, MSc, ME, MTech, MCA असणे आवश्यक असणार आहे. एकूण पदे 180 भरली जाणार आहे आणि जॉब लोकेशन महाराष्ट्र ही असणार आहे. नमूद केलेल्या पदासाठी अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराने या जाहिरातीतील नमूद केलेली पात्रता निकषाची पूर्तता करत असल्याची खात्री करून घ्यावी. त्यामुळे उमेदवारांनी ही जाहिरात काळजीपूर्वक वाचावी आणि ऑनलाईन अर्ज सबमिट करण्यासाठी दिलेल्या सर्व सूचनांचे पालन करावे. कोणत्याही उमेदवाराने एकापेक्षा जास्त अर्ज करू नये, म्हणजे एका उमेदवाराने एकच अर्ज करावा, एकापेक्षा जास्त करू नये, कारण मग ते वैध मानलं जाणार नाही, उगं तुमचं सिलेक्शन थांबून जाईल. त्याच्यामुळे एका उमेदवाराने एकच अर्ज करा, व्यवस्थित करा, पूर्ण माहिती एकदा व्यवस्थित वाचून घ्या. तुम्हाला मी या जाहिरातीची PDF link description बॉक्समध्ये देतच आहे, अर्जाची लिंकही देत आहे, तिथे जाऊन ते एकदा व्यवस्थित वाचून घ्या. नाही समजलं तर व्हिडिओ परत एकदा बघा.
कारण तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज केले तर अर्ज राखून ठेवला जातो आणि इतर एकाधिक नोंदणीसाठी भरलेले अर्ज शुल्क, सूचना शुल्क जप्त केले जातात, म्हणजे त्याचा काहीच फायदा होत नाही. सूचना फक्त ईमेल ID आणि मोबाईल ईमेलवर SMSद्वारे पाठवले जाईल. त्याच्यामुळे तुम्ही जो नंबर तुमच्याकडे व्यवस्थित चालू आहे, जो ईमेल व्यवस्थित चालू आहे तो द्या. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 23 मार्च ही आहे. तर लवकरात लवकर सर्वांनी अर्ज करून घ्या. माहिती कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.